चला गाईज, गुड मॉर्निंग. तर आता आपण चाललोय सर्व मित्रांच्या घरी दर्शनाला. तर त्या दिवशी सर्व मित्र आले होते माझ्या घरी, तर आज मी झालो त्यांच्या घरी. आणि शेवटपर्यंत ब्लॉगमध्ये कंटिन्यू, खूप मजा येणार. सर्व एक मित्र एकत्र म्हणजे खूप मस्ती धमाल असते. तर चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. पत्ताशाला जाते. गाईज चला, तर आता मी चाललो समीर मालीच्या घरी आणि तो आला होता. तर चला आता सरवलीमध्ये चाललोय मी आणि गेलो होतो पहिला मामाकडे. मामाकडे काही ब्लॉग शूट करायला भेटला नाही. तर चला आपण जाऊया समीर दादाच्या घरी आणि आपल्या सोबत राहा ब्लॉगमध्ये. काहीच आपण समीर दादाच्या घरीच्या पोचलो, म्हणजे आता गेट जवळ पोचलो, तर तो येतो आपल्याला घ्यायला. चला काहीच, तर समीर दादाच्या घरात आलो आणि दादाची बहिणीच दिदी ऐकर आणि आई. हो, खूप छान डेकोरेशन त्यांचा आणि मला त्यांचा बाप्पा खूप आवडला मथुरचा, एकदम ते भारी सजावट केले बैलगाडा शर्यतचा. हा, जाम भारी, मला खूप आवडला. चला काहीच, तर आता समीर मालीच्या घरातून आलो आणि आता चाललो आपण अथर्व बाईच्या घरी. अथर्वच्या कडे गणपती आहे, तर चला अथर्वच्या घरी जाऊया आपण आणि पूर्ण ब्लॉग बघा.
पोरं, लहान पोरं ती लढतान पडली मग.
अथर्वच्या घरून गणपती दर्शन घेऊन चाललो आता. काय रे पहिला चौधर पाड्याला. चला काहीच बघा, आम्ही देवेशांच्या घरी जाताना कोण भेटले आपल्याला? राज आणि ध्रुवदा, सिनियर आहेत दोघं पण. ध्रुवदा इकडे बघ.
गाईस, तर आम्ही सिंगल आहोत. कोणी असेल तर आम्हाला नक्कीच सांगा तुम्ही.
गाईस, तर आता आम्ही देवेंद्रांच्या घरी आलो आणि देवेंद्रांच्या घरचा गणपती बघ किती छान आहे. देवेन देवेन आली फॉर्मला. काहीच, तर आम्ही आता देवेंद्राच्या घरून चाललो आणि आम्ही तिघात चाललो आता कुक्षाला जितच्या घरी. तर आपल्या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत कंटिन्यू राहा आणि ब्लॉग खूप छोटा होणार आहे आणि उद्या पण आपल्याला जायचं आहे कुठेतरी, तुम्हाला नेणार आहे मी. तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये नक्की कंटिन्यू राहा. आता मी कौशल, मी गाडी चालवतो, आता रो मात्र गाडी चालवते. देवेन बापू नाही घरात जाऊ ना, यो गाडी चालवते, जाऊ नाही घरात, बोलतो नाही या यो गाडी चालवतो म्हणून.
बघा जी तरी जेवायला आम्हाला,
आम्ही त्याला जेवून चालले.
आम्ही त्याला जेवण चालले आहोत. चला आता जीतच्या घरी जाऊ आम्ही आणि तुम्हाला दाखवतो. आणि आम्हाला रस्ताच माहित नाही कसा जावाचा.
बोललो ना तुम्हाला सरळ.
सरळ आहे म्हणजे गावात रस्ता तरी माहित, सरळ कसा सरळ सगळी बाजू जास्त सरळ सेक्शन झालं त्यावेळी दोघा पुरे गेली.
सरळ सरळ.
आणि मी आता जीतच्या गाडी आलो, आपल्यासोबत जीत आहे. तर चला जीतच्या घरी जाऊ आपण. येऊन दाखव, येऊन दाखव पुरं. बाबाजी तिकडे वारबीर लागल्यात का तुम्हाला? हा अजून गाव नाही म्हणजे तू तो म्हणजे हॉटेल जेवायला झाली का आम्हाला? बघा काहीच गौरा भारी ब्रिज आणि आम्ही आता ब्रिज मध्ये चालले मस्त गोडाऊन आणि ब्रिज चालू चालू गौरा भारी एकदम नजारा, एकदम बघू शकता तुम्ही गौरा भारी नजारा. कंचा हवे लागते रे समृद्धी ग बाबू. हे बघा ही समृद्धी खरं समृद्धी वृद्धी वृद्धी हा समृद्धी मार्ग का हा यो गाव का? हो हो जीतसनचं गाव कुपसा. जितकं सोय होईल मग आमची काही सोय नका, आम्ही जेवून आले जाम. बघा जीतचा घरी हो, हे बघा यांच्या अवतार बघा. गाईस आता जीतच्या घरून निघाला. जीत इकडे बघ काय झाला. तर चला आता जाऊया घरी. चला गाईस तर आम्ही आता आलो स्टारबक्स मध्ये कॉफी वाला. फर्स्ट टाइम ट्राय करतो मी, मला माहित नाही, आवडत पण नाही. अथर्व बोलला मगून तो एक्सपिरियन्स घे स्टारबक्सचा. तर चला जाऊया आपण. गाईस स्टारबक्सचा इंटेरियर बघा तुम्ही आणि अथर्व बसले. चला आपले थोडी वेळात कॉफी येईल आता. गाईस तर आमच्या दोघांची आता कॉफी येईल, आता टेस्ट करू आणि तुम्हाला सांगतो. तर आता ही माझी कॉफी आले आणि टेस्ट ओके ओके. याला भाईला का सव भाई रोज येते नाही का, भाईचं काम बेकार. ही टेस्ट भारी आहे याची, बघा तुम्ही. चला गाईस अथर्वच्या घरून आलो ना, आता चाललो आपण रोनकच्या घरी. तर बघूया तिथं काय करतात, पत्ते खेळतात काय करतात. तर आपल्या ब्लॉगमध्ये अशीच कंटिन्यू राहा.
आम्ही इथं नवपतीची सुरुवात केली आणि बघू शकता तुम्ही रोनक गायकवाड आता सध्या फॉर्म मध्ये येतो
पत्ता सोपता ना आता बघ पहिले.
आणि आदित्य गायकवाड नको, आदित्य गायकवाड. आणि इथे जान्हवी दिदी आहे. डाव अशा प्रकारे मी हारल्या आणि आता हे बाई, हे यांचे डाव चालू आहेत.
एक परेले का कोण बाईस परेले का बघ.
कर काही नाही.
परेल बिरेल काही नाही.
दुसरी पत्ती आता ही वारी घेतल्यात.
डावाला अशी नाही वाटते लास्ट 10 रुपये राहिले ना आता डाव जेवायला काय
हा आता यावेळेस कोणा बघू, माझं लक असतं तर मग डावला तर मग तो वाटे डावेल का नाही. चल उचल चल.
पाहू शकता डाव चालू आहे.
हे बघ म्हणा, एक्क्याची कलर आहे प्युअर, एक्क्याची प्युअर कलर आहे. बघ इकडे बघा ना, हे लक्ष द्या इधर. हे बघ माझा बघा, हे बघ माझा
घेती घेती
त्याच्यात 10 रुपये. माझा एक डाव मान, शिस्तीन एक डाव मान, शिस्तीन एक डाव मान, शिस्तीन मान एक, शिस्तीन मान, शिस्तीन मान 20 रुपये.
घेतलेला मानसी डाव. चांगल्या मुली.
ना माझं 10चा कट्ट्या
हेच पुन्हा एकदा केटी झाले बघा.
रात्रभर केटीच लहान आई.
बघू शकता आरजी आणि माझं डाव बघा तुम्ही. डाव बी रोनक आले बाबू बघा. अबरा यो डाव बी आता येईल का नाही तुला डाव?
आता चिल्लर म्हणतात
ये चिल्लर कशाला म्हणतो तू आता? 10चा डॉलर.
भीक मागायला तो ना. हे बघ माझं चला, ज्याला येतील त्याला 11 रुपये.
बाहेर मी नाही शिलत, माझ्या पैसा नाही राहिला आता. नको बोलल्याप्रमाणे रोनकने पुन्हा एकदा डाव घेतला.
नाही ना तू आज पैसा
<laughs> पैसा आले हारलं.